Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
मागच्या 3 वर्षात परभणी जिल्ह्यात rabbi हंगाम दुष्काळामुळे नव्हता. यंदा पाणी उपलब्ध असल्यानं rabbi हंगाम जोरात आहे. त्यातच सर्वत्र हरभऱ्याचा पेरा जास्त आहे. मात्र याच हरभऱ्यावर घाटे अळीने हल्ला चढवल्याने शेतकरी चिंतेत आहेत. मात्र कृषी विभागाने आवश्यक ते उपाय सुचवल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात यंदा 83% rabbi पेरणी झाली आहे. त्यात प्रामुख्याने सोयाबीन, मूग, उडीद, कापूस आणि हरभरा पिकांची लागवड करण्यात आली आहे. पिकंही जोमात आली आहेत. मात्र कृषी विभागाच्या कीड रोग सर्वेक्षण व सल्ला प्रकल्पाकडून करण्यात आलेल्या सर्वेक्षणात हरभऱ्यावर घाटे अळीचा प्रादुर्भाव दिसून आल्यानं जिल्हा अधीक्षक कृषी विभाग साहेबराव दिवेकर यांनी उपाय सुचवले आहेत.
जिल्ह्यामध्ये एकूण हरभरा पेरणी क्षेत्र हे 57,000 हेक्टर एवढ्या क्षेत्रावर झालेलं आहे आणि सध्या ढगाळ वातावरण आहे, याच्यामुळे काही ठिकाणी घाटे अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनी यावर उपाययोजना म्हणून सर्वप्रथम पक्षी तांबे एक 40 ते 50 हेक्टरी लावावेत. त्यानंतर 5% निंबोळी अर्क हा हरभरा पिकावर फवारावा. त्यानंतर बिवेरिया पावडर 50 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारल्यास घाटे अळी याच्यामध्ये म्हणजे नियंत्रण याच्यावर मिळू शकते. आणि जर यावरूनही जर नियंत्रण झालं नाही तर इमॅमेक्टिन बेन्झाईट 4.5 ग्रॅम 10 लिटर पाण्याला एवढं जर आपण रासायनिक कीटकनाशक आपण त्याच्यावर जर फवारलं तर घाटे अळीचं चांगल्या प्रकारे नियंत्रण करता येऊ शकते.
Santosh Waykos, parbhanilive.com.